नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सर शीटसहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट चालू शैक्षणिक वर्षाची आजच झालेला हा पेपर आहे आणि त्याची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. आपल्याला किती मार्क्स मिळतील ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जाणून घेता येतील. आपण लिहिलेली उत्तरं टॅली करून बघा. इयत्ता आठवी इंग्लिश. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपली ही युनिट टेस्ट एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. बघा, या ठिकाणी विचारलेले प्रश्न. क्वेश्चन वन, अचूक पर्याय निवडायचे आहेत आपल्याला चार गुणांसाठी. चार गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि प्रत्येकीच्या तीन तीन पर्याय आहेत, त्यातून अचूक पर्याय आपण निवडायचा आहे. बघा, पहिलं वाक्य, त्याचं उत्तर आहे सी, किंग हा पर्याय बरोबर आहे, रिकाम्या जागी तो टाकायचा आहे. त्यानंतर दुसरं वाक्य कॅट, बी हा पर्याय. तिसरं विधान, त्याच्यातला सी हा पर्याय बरोबर आहे, प्राईड. आणि चौथ्याचं हँग्री. पाठावर आधारित त्या गाळलेल्या जागा होत्या आणि त्यांची उत्तर आपण या पद्धतीने कंप्लीट केलेली आहेत. त्यानंतर बी भाग बघा, चार गुणांसाठी ॲग्री आणि डिसॲग्री आपल्याला ओळखायचं आहे. चार विधानं त्यांनी दिलेली आहेत आणि प्रत्येक विधानाचं ॲग्री किंवा डिसॲग्री जे असेल ते विधान सत्य असेल तर ॲग्री लिहायचं आणि असत्य असेल तर डिसॲग्री, ते या ठिकाणी या पद्धतीने नमूद करायचं आहे. बघा, पहिलं विधान ॲग्री, दुसरं डिसॲग्री, तिसरं ॲग्री आणि चौथं डिसॲग्री. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बघा, चार गुणांसाठी चूक की बरोबर, ट्रू ऑर फॉल्स, आपल्याला विधानं ओळखायची. बघा ते विधानं चारी आणि ते अशा पद्धतीने लिहायचे. पहिलं विधान सत्य आहे आणि दुसरं, तिसरं, चौथंही असत्य आहेत. सर्व विधानं काळजीपूर्वक वाचा आणि लक्षात ठेवा.
दिलेली वाक्य चूक की बरोबर ते ओळखा. चार वाक्य दिलेले चार गुणांसाठी. पहिलं विधान आहे ट्रू, दुसरं फाल्स, तिसरं फाल्स आणि चौथं फाल्स. त्यानंतर बी भाग बघा, रॅमिंग वर्ड्स लिहायचे आहेत दोन गुणांसाठी. नाऊ, ग्रो, दोन पर्याय पण दिलेले, त्याच्यातला अचूक पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. फन, बर्न, बी पर्याय. त्यानंतर सी बघा, Add a question tag. I am sick of you aren't, C पर्याय. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्रीचा ए भाग बघा, दोन गुणांसाठी. काही शब्द दिलेले आहेत, त्याचा मराठी अर्थ आपल्याला लिहायचा आहे. कस्टमर म्हणजे गिराईक, डिसिजन म्हणजे निर्णय, पॅराडाईज म्हणजे नंदनवन आणि पॉवर्टी म्हणजे गरिबी. त्यानंतर बी भागामध्ये काही वाक्य दिलेले आहेत, त्यांचं आपल्याला मराठीमध्ये भाषांतर करायचं आहे दोन गुणांसाठी. बघा, Keep your classroom clean, आपली वर्गखोली स्वच्छ ठेवा. दुसरं, Respect and listen to the teachers, शिक्षकांचा आदर करावा व त्यांचे ऐकावे. या पद्धतीने दोन वाक्य लिहायचे. त्यानंतर पुढं बघा, ट्रान्सलेट आयडियाज, म्हण दिलेली आहे ती आपल्याला मराठीतून लिहायची. Bad news travels fast, वाईट बातमी लवकर पसरते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीचा इंग्लिश विषयाचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.